लोकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदूचे मित्र मंदिराच्या जवळ जमलेले असतात. गोपाळ परीला म्हणतो, ऐ परी, कशाला आलीस उडत उडत इकडं? तुला सांगितलं होतं ना तिकडंच थांब, आपलं सामान तिकडं आहे, कशाला आलीस इकडं? हां. परी म्हणते, अरे मी त्या खोलीला कडी लावून आली आहे. गोपाळ म्हणतो, इंदू पण येत नाहीये. तेवढ्यातच इंदू तिथे येते. सगळे उठून उभा राहतात. गोपाळ म्हणतो, इंदे अगं किती वेळ लावलायस, आपल्याला अजून प्रॅक्टिस करायची, चल निघूया. तेवढ्यातच ते चांगदेव महाराज येतात. इंदूकडे बघतात. इंदूच्या अंगाला सगळीकडे माती लागलेली असते. चांगदेव महाराज म्हणतात, उठणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. इंद्रायणी, आज कीर्तन आहे ना तुमचं? इंदू म्हणते, हो. चांगदेव महाराज म्हणतात, अर्ध्या तासात मंदिरात या. रामकृष्ण हरी. आणि ते तिथून निघून जातात. इंदू विचार करते, अयो मायो, अर्ध्या तासात कीर्तनाची तयारी तर काहीच झाली नाही, आता कसं करू मी? त्यानंतर सगळे विठूच्या मंदिरात कीर्तनासाठी जमलेले असतात. इंदू आवरून येते. सगळे खूप खुश असतात. इंदू विठुरायाचं दर्शन घेते. बाळंभट तिला बोलवतात. मग ती माईकसमोर येऊन थांबते. चांगदेव महाराज म्हणतात, चला सुरू करा, तुमच्या कीर्तनावरच अवलंबून आहे तुमच्या व्यंकू महाराजांचं भवितव्य. मग इंदू आसनाच्या पाया पडते आणि उभा राहते. आनंदी म्हणते, इंदू कर कर. इंदूला आठवत असतं की आनंदी तिला कशी मगाशी म्हणते की एवढं काम करून घेतलंय ना की कीर्तनामध्ये उभ्या उभी झोपशील तू. त्यानंतर ती चांगदेव महाराजांकडे बघते आणि मग तिला ते आठवतं की जर इंदू चुकली तर व्यंकू महाराजांचं कीर्तन बंद, हेही तिला आठवत असतं आणि तिला खूप टेन्शन आलेलं असतं. गोपाळ म्हणतो, इंदू अगं म्हण ना, चांगलं म्हणतीस तू, चालू कर. तिचे मित्र तिला म्हणतात, म्हण ना गं, म्हण ना, असं तिला सांगत असतात. चांगदेव महाराज म्हणतात, बालकीर्तनकार इंद्रायणी, तुम्ही कीर्तन सुरू करा, सगळे आतुरले तुमचं कीर्तन ऐकायला. मग गोपाळ तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. मग सगळे म्हणतात, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. त्यानंतर इंदू जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष सुरू करते. पण तिला ते म्हणत असतानाच चांगदेव महाराज काय बोलले ते आठवत असतं. आनंदी कसं तिच्याकडून काम करून घेते आणि म्हणते की तू कीर्तन करू शकणार नाहीस, हे तिला आठवत असतं. आणि मग त्यानंतर हे आठवत असतानाच रामकृष्ण हरीचा जयघोष संपतो. इंदू गप्पच उभी असते. गोपाळ तिला खाली बसून सांगत असतो की इंदे, गुरुविषयी कीर्तन आहे, गुरुविषयी सुरू कर. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, म्हण की इंदे. मग चांगदेव महाराज म्हणतात, ए मुला, नाव काय तुझं, तुझा काय संबंध? गोपाळ म्हणतो, मी गोपाळ, गोपाळ व्यंकट डिग्रजकर, मित्र आहे मी इंदूचा. चांगदेव महाराज म्हणतात, काय व्यंकट महाराज, तुमचे चिरंजीव का? तुमच्या दोघांनाही ही मुलगी पोपट वाटते का? म्हणजे तुम्ही बोला आणि ही मुलगी तुमच्या मागे पोपटपंची करेल. बाळा, अशी पोपटपंची करून कीर्तनकार होता येत नाही. इंद्रायणीबाई, तुम्ही फार मोठ्या कीर्तनकार आहात, तुमचं कीर्तन तुम्हालाच करायचं आहे, करा सुरू. इंदू म्हणते, एक विनंती करू का?
माझ्या बाजूला व्यंकू महाराज आणि पाठीशी विठुराया उभे राहिले तर चालेल का महाराज? विनंती होती. ओ मग चांगदेव महाराज म्हणतात, नाही, ते शक्य नाही. बघा, हे बघ, विठुराया आजही तुझ्या पाठीमागेच आहे. तो असताना आणखीन कोणाची तुला काय गरज? तू म्हणे मोठा चमत्कार घडवलेत ना? व्यंकट महाराजांची वाचा तुझ्या कीर्तनाने परत आली आहे. आम्हालाही बघू द्यात तुमच्या कीर्तनाची ताकद. का काही लोकांनी पैसे कमावण्यासाठी पसरवलेली ही अफवा आहे? ते व्यंकट महाराजांकडे बघत असं म्हणतात. मग दत्तोबा हात जोडतात आणि म्हणतात, महाराज, इंदूच्या कीर्तनात ताकद आहे. चांगदेव महाराज म्हणतात, मग व्यंकू महाराजांनी तिच्या मागं उभं राहावं असं का तिचा आग्रह आहे? सांगा ना. सुरू करा कीर्तन इंद्रायणीबाई, वेळ खूप जातोय. इंदू रडत असते आणि म्हणते, मला माफ करा. तेवढ्यातच व्यंकू महाराज येऊन तिला जवळ घेतात आणि म्हणतात, इंदू बाळा, घाबरू नकोस, रडू नकोस बाळा. तुला नाही नाही सुचत आहे आत्ता काही बोलायचं, नको करूस हां कीर्तन. तुला जेव्हा करावंसं वाटेल, जेव्हा तुझी इच्छा होईल तेव्हाच कर कीर्तन. रडू नकोस, शांत हो. इंदू रडतच असते. व्यंकू महाराज रागातच चांगदेव महाराजांजवळ जातात आणि म्हणतात, अहो महाराज, काय आहे हे? किती कठोर वागताय तुम्ही. किती लहान आहे ती. चांगदेव महाराज म्हणतात, ती सर्वार्थाने लहान आहे. हेच सांगतोय मी तुम्हाला मगाच्यापासून. हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. इंद्रायणीने तिच्या वयाला साजेशा गोष्टी कराव्यात. हसावं, खेळावं, बागडावं, अभ्यास करावा, परीक्षेत चांगले मार्क पाडावेत. पण आत्ताच कीर्तनाच्या भानगडीत पडू नये. वय वाढलं, अनुभव वाढला, बुद्धी वाढली, अभ्यास वाढला की मग करावं कीर्तन. इंदू रडत असते आणि मग चांगदेव महाराज उठतात आणि व्यंकू महाराजांना म्हणतात, तुम्ही काय केलं माहिती आहे का व्यंकू महाराज? तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी एका अजान मुलीला कीर्तन करतेवेळी तुमच्याबरोबर उभं केलं. कीर्तन सेवेचा तुम्ही व्यवसाय केला. तिचं बालपण तुम्ही तिच्याकडून हिरावून घेतलं. कीर्तनाच्या सुपाऱ्या घेता तुम्ही. बाजार मांडलाय तुम्ही कीर्तन सेवेचा बाजार. बाळंभट म्हणतात, महाराज माफ करा, पण आमच्या व्यंकू महाराजांबद्दल वाटेल ते बोलू नका. दौलतप्पा म्हणतात, तुम्हाला मान देतोय, तुमचं आदरातिथ्य केलं त्यांनी आणि त्याच व्यंकू महाराजांविषयी तुम्ही असं बोलताय. त्यानंतर महाले मास्तर म्हणतात, हे बघा, आम्ही हे खपवून घेणार नाही. चांगदेव महाराज म्हणतात, बरोबर आहे तुमचं. भोंदूगिरीची ही दुसरी निशाणी. प्रत्येक भोंदूबाबाच्या मागे अशा अंधभक्तांच्या झुंडी उभ्या असतातच, बरोबर ना व्यंकू महाराज? तेव्हा आप्पा म्हणतात, हे बघा निघोजकर. व्यंकू महाराज म्हणतात, आप्पा नाही, आपल्या तोंडून असे चुकीचे शब्द जाता कामा नयेत. इंदू आता कीर्तन करू शकत नाहीये. चांगदेव महाराज म्हणतात, हे आम्ही पुराव्यानिशी सिद्ध केलंय आणि इथून पुढं तुम्हालाही कीर्तन करण्याचा काहीच अधिकार नाहीये. तुमचं कीर्तनही बंद. हे ऐकून इंदूला धक्काच बसतो आणि सगळ्यांनाहीच खूप धक्का बसतो. ती अजूनच रडायला लागते. सगळे म्हणतात, अहो असं कसं? व्यंकट महाराज कीर्तन करणार, त्यांनी कीर्तन केलंच पाहिजे. दौलतप्पा सगळ्यांना शांत करतात.
आणि ते चांगदेव महाराजांना म्हणतात, हे बघा, व्यंकट महाराज कीर्तन करणार, ही काळ्या दगडावरची रेष आहे. आमच्या महाराजांनी कीर्तन करायचं नाही हे सांगणारे तुम्ही कोण? सगळे म्हणतात बरोबर आहे. चांगदेव महाराज म्हणतात, बरोबर आहे तुमचं. तुम्ही माझा निर्णय मानाल असं मला वाटतच नाही. मी यातून गेल्यावर तुम्ही कीर्तनाला उभं राहाल, सुपाऱ्या घ्याल, पैसा कमवाल, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, चांगदेव महाराजांनी तुमची बोंदूगिरी उघडी पाडली. गोविंद महाराज दिग्रसकरांची गादी एक नालायक माणूस चालवतोय. कीर्तनकार ते वेळी स्वतःला सांगा, ह्या गादीचे मोल मी मातीत मिसळतोय, अपमान करतोय ह्या गादीचा, आणि मगच कीर्तन करा. असं म्हणतात. ते विठुरायाचं दर्शन घेतात आणि ते जायला निघतात आणि म्हणतात, जाता जाता एकच गोष्ट सांगतो, ती कायमची लक्षात ठेवा. तुम्ही जिथं कुठं कीर्तनाला जाल तिथं तिथं हा चांगदेव महाराज तुमच्या विरोधात उभं राहील. आणि ते तिथून निघून जातात. इकडे इंदू रडत खाली बसते, व्यंकू महाराज पण खाली बसतात. बाकी सगळे गावकरी हळूहळू एक एक करून निघून जातात. गोपाळ आणि त्याचे मित्र आणि गावातली काही मोजकी माणसं मंदिरात बसलेले असतात. व्यंकू महाराज शकूला म्हणतात, मुलांना घेऊन घरी जा. मग शकू मुलांना घेऊन घरी जाते. मग हळूहळू सगळे एक एक करून निघून जातात. तिथं फक्त आता इंदू, व्यंकू महाराज आणि दत्तोबाच असतात. इंदू रडत असते. दत्तोबा तिला समजावायला जातात, पण ती आत उठून जाते. मग व्यंकू महाराज म्हणतात, मी समजावतो, असू दे तिला. दत्तोबा रडतच तिथून निघून जातात. मग व्यंकू महाराज आतमध्ये जातात आणि इंदू आतमध्ये रडत बसलेली असते. इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.